आपण जेव्हा देवपूजा करतो त्यानंतर काही वेळानंतर न लगेचच देवाच्या दिव्यात आहे ना फुल तयार होत असते किंवा दिव्यात चंद्रकोर तयार होत असते. तर याचा अर्थ काय असतो? प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनात प्रत्येक वेळी उद्भवत असलेला हा एक प्रश्न असतो. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी सुप्रिया, Supriya Shitole नावाने आपला चॅनेल आहे. तर व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर प्रथमच जर तुम्ही व्हिडिओवरती आलेला असाल तर प्रथम चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला पण विसरू नका, कारण बऱ्याचशा गोष्टींशी निगडीत आपला हा चॅनेल आहे. प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनात उद्भवत असलेला हा एक प्रश्न असतो की ताई, आमच्या दिव्यात सारखे फूल तयार होत असते, चंद्रकोर दिसते, तर याचा अर्थ नक्की काय? आपल्या दिव्यामध्ये, दिव्याच्या ज्योतीमध्ये हे आकार दिसणे हे शुभ असतं की अशुभ असते, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमच्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर दिव्यात आलेल्या फुलाचं किंवा आकाराचं नक्की काय करायचं हे पण आज आपण पाहणार आहोत. बऱ्याच वेळा बऱ्याच व्यक्तींच्या दिव्यामध्ये विशिष्ट आकार बनत असतात. बरेच लोक सकाळ संध्याकाळ दिवा लावत असतात. बऱ्याच लोकांच्या घरात दिवस आणि रात्र दिवा प्रज्वलित असतो. अगदी वर्षातील तीनशे पासष्ट दिवस त्या लोकांच्या घरामध्ये दिवा अखंड तेवत असतो. खरं तर दिवा हा घरामध्ये कंटिन्यू चालू राहिला पाहिजे नसतो. दिवा केव्हाच विझून द्यायचा नसतो. ज्या घरामध्ये दिवा पेटता असतो त्या घरामध्ये नेहमी शुभ आणि मांगल्याच्या गोष्टी घडत असतात. त्या घरामध्ये कुठल्याच गोष्टीची कमी नसते. अशा घरामध्ये सुख समृद्धीची कमी नसते. त्यामुळे दिवाला केव्हाही आहे ना शक्य होईल तेवढा पेटता ठेवावा. तुम्ही जो दिवा लावता त्यात जर विशिष्ट आकार बनत असेल, बऱ्याच लोकांच्या दिव्यामध्ये चंद्रकोर बनते, बऱ्याच लोकांच्या दिव्यामध्ये एक विशिष्ट प्रकारच्या फुलाचा आकार बनतो, बरेच आकार बनत असतात. बऱ्याच लोकांच्या दिव्यामध्ये साक्षात रूपी श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती दिसत असते. बऱ्याच लोकांच्या दिव्यात नवीन वात लावली आणि लावल्या लावल्या पाच मिनिटांच्या आतमध्येच त्या दिव्यामध्ये फूल तयार होत असते. सगळ्यांच्याच दिव्यात असं होत नाही. आपण सकाळी दिवा लावला, उदाहरणार्थ नऊ वाजता दिवा लावला आणि दुपारी बारा एकला दिव्यात फूल आले तर ते फूल नसते, ती काजळी असते. पण तुम्ही जर दिवा लावलाच म्हणजे लावला आणि लगेच पंधरा मिनिटातच जर फूल तयार झाले तर हे फूल अशाच व्यक्तींच्या घरातल्या दिव्यामध्ये येते जे खरंच मनापासून श्रद्धा भक्ती करत असतात, त्यांनाच याचा अनुभव येत असतो. काजळी आणि फुलाचा आकार यामध्ये फरक आहे बरं का. मला तुम्हाला एक सांगायचे आहे की तुम्ही जी काही छोटी मोठी सेवा करताय ती भगवंतापर्यंत जाते.
तुमचे जे दुःखाचे दिवस आहेत ते संपणार आहेत. कुठेतरी तुमच्या प्रगतीचा मार्ग आता मोकळा होणार आहे, हे त्यामागचं कारण असतं. दिव्यात काजळी किंवा फुल येणं हे अतिशय शुभ संकेत मानला जातो. तुम्ही जी सेवा करताय ना ती देवापर्यंत जाते. हे जे प्रकार आहेत ना कुठेतरी पॉझिटिव्हिटीचे संकेत आहेत. काहींना असं पण वाटते की फूल बिल तसलं काही नसतं, ह्या सगळ्या अंधश्रद्धा आहेत. तर असे काही नाही. ज्यांचा विश्वास असेल अशांनीच व्हिडिओ पहा आणि ज्यांचा विश्वास नसेल त्यांनी आत्ताच व्हिडिओतून बाहेर झाले तरीही चालेल. ज्यांच्या दिव्यामध्ये रोज फूल तयार होते अशी लोकं खरंच भाग्यवान असतात. पण जेव्हा जेव्हा आपली प्रार्थना देवापर्यंत पोहोचते किंवा आपण श्रद्धेने मनोभावे पूजा करतो तेव्हा आपले इष्टदेव किंवा ज्या देवावर आपली श्रद्धा आहे ते देव आपल्याला नक्कीच प्रसन्न होत असतात आणि या दिव्यामध्ये तयार होणाऱ्या आकृत्यांद्वारे ते आपल्याला काही ना काही संकेत देत असतात. जर आपल्या दिव्यामध्ये फूल बनलं तर काय आपण करू शकतोय? तर सगळ्यात पहिला उपाय हा करायचा आहे. दिव्यामध्ये कोणत्याही प्रकारची आकृती तयार झाली त्यानंतरनं जेव्हा तो दिवा शांत होईल, थंड होईल, त्यानंतर दिव्याच्या पुढचा जो आकार आहे तो काढून घ्यायचा. त्यामध्ये थोडेसे तूप मिक्स करायचे, थोडंसं कुंकू मिक्स करायचं आणि याचा तिलक तुमच्या कपाळी लावायचा. ज्यांना कुंकू मिक्स करून लावायला आवडत नाही त्यांनी कुंकू न लावता हळद जरी मिक्स केली तरीही चालेल. तुम्ही हळदीचा टिळा पण लावू शकताय किंवा तुम्ही चंदन जरी त्याच्यामध्ये मिक्स केलं, चंदनाचा टिळा लावला तरीही चालेल. आणि एखाद्या व्यक्तीला टिळा लावायला आवडतच नाही किंवा काहीतरी संकोच वाटतो, ताई मी जॉबला जातो, घरातील पुरुष आणि स्त्री दोघेही हे करू शकतात, ताई मी जॉबला जातो मी कसा लावू, तर तुम्ही कानाच्या मागे जरी टिळा लावून गेलात तरीही चालेल. पण आहे ना हा उपाय न चुकता न विसरता आवर्जून करा. हा टिळा आहे ना आपण जेव्हा लावतो तेव्हा तीव्र आकर्षक आकर्षण शक्ती जी आपण म्हणतो ना ते आपल्यामध्ये तयार होत असते. ज्या व्यक्ती आपलं ऐकत नाहीत तर त्या व्यक्तीसुद्धा तुमचे ऐकायला लागतील. तुमच्या आयुष्यात कितीही अवघड समस्या असू द्यात, हा टिळा लावल्याने सुटू शकेल. तुम्हाला तुमच्या अडचणींवर मात करता येईल. तुम्ही ज्या कामासाठी बाहेर निघालायत त्या कामामध्ये नक्कीच तुम्हाला यश मिळेल. दुसरा उपाय तुम्हाला असा करायचा आहे, ज्या दिवशी तुमच्या दिव्यात फूल किंवा इतर कोणतेही आकार आकृत्या तयार होतील त्या दिवशी तुम्ही तुमच्या जे इष्ट देवावरती तुमची श्रद्धा आहे त्या देवी देवतांचा जप करायचा आहे, कमीत कमी एक माळ तरी. किंवा तुम्हाला त्या देवी देवतांचे श्लोक येत असतील किंवा आरत्या येत असतील तर त्यासुद्धा तुम्ही करू शकताय.
तिसरा उपाय, ज्या दिवशी तुमच्या दिव्यात फूल तयार होईल त्या दिवशी आवर्जून तुम्ही तुमच्या देवांना गोडाचा नैवेद्य दाखवा. कारण फूल तयार होते म्हणजे देव तुम्हाला जाणवून देतात की माझं अस्तित्व आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून त्या दिवशी एखादा गोड पदार्थ बनवून नक्की नैवेद्य दाखवा. तर काही फुलांचे अर्थ पण मी तुम्हाला सांगते. तुमच्या दिव्यामध्ये जर फुलाचा आकार आला, म्हणजेच गुलाबाच्या फुलाचा आकार म्हणा किंवा कमळाच्या फुलाचा आकार म्हणा, कारण आहे ना शक्यतो करून अशाच आकारा आकार तयार होत असतात दिव्यामध्ये, तर तुम्ही समजून जायचे आहे की देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न झालेली आहे. आता तुमची आर्थिक प्रगती होणार आहे, घरात सुख समृद्धी नांदणार आहे आणि तुमच्यावर जर कोणते कर्ज असेल तर त्या कर्जातून तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. जर तुमच्या दिव्यामध्ये तलवारीचा आकार आला तर समजून जावात की तुमची कुलस्वामिनी तुमच्यावर प्रसन्न झालेली आहे. बरेच जण अशी पण मानतात की साक्षात दुर्गा देवीने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. आपली कुलदेवी प्रत्येक कार्यात आपल्याबरोबर आहे हे समजून जायचे आहे. तुमच्या दिव्यामध्ये जर चंद्राचा आकार तयार झाला तर समजून जावे की हा सुद्धा देवीचाच आशीर्वाद असतो. जेव्हा जेव्हा शंखाचा आकार तयार होईल तेव्हा तेव्हा समजून जायचं भगवान श्रीहरी श्री विष्णूंनी तुम्हाला साक्षात दर्शन दिलेले आहे. असे भरपूर प्रकारचे ईश्वरी संकेत दररोजच्या जीवनामध्ये आपल्याला मिळत असतात, फक्त आपल्याला ते ओळखता आले पाहिजेत. आज मी तुम्हाला दिव्यामध्ये तयार होणाऱ्या आकृत्यांचे अर्थ आणि संकेत, त्याचबरोबर दिव्यामध्ये हे आकार तयार झाले तर त्यांचं आपण काय करायचं हे पाहिलेलं आहे. तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की दिव्यामध्ये फुलाचाच आकार तयार झाल्यावरच आपण टिळा लावू शकतो का, तर असं काही नाही. तुमच्या दिव्यामध्ये कशाचाही आकार तयार झाला असेल तरीही तुम्ही हा टिळा तुम्ही लावू शकताय. आणि आकार तयार झालेला आहे तर तुम्ही काय करा, तो आकार दिवा शांत झाल्याच्या नंतर काढून घ्या. तो तूप आणि तूप तुम्हाला जो प्रकार आवडेल, कुंकू, हळद किंवा चंदन, अष्टगंध तुम्ही ते टाकून आहे ना तो टिळा करून ठेवू पण शकताय, स्टोअर पण करू शकताय आणि रोज कामानिमित्त बाहेर जाताना तो टिळा तुम्ही लावूनही जाऊ शकताय. I hope तुम्हाला ही माहिती पण आवडलेली असणार आहे, हा व्हिडिओ पण आवडलेला असणार आहे. आजची माहिती, आजचा व्हिडिओ जर आवडलेला असेल तर खरंच व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला नक्की शेअर करा, म्हणजे बऱ्याचशा भगिनींना याच्यापासून माहिती भेटेल. कारण ही एक सेवाच आहे, हा सेवा मार्ग आहे. आपल्यापर्यंत जी माहिती आहे ती आपल्यापर्यंत मर्यादित न ठेवता ती इतरांनाही कळली पाहिजे. चला मग झालेली सेवा ही स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.